मित्रांनो, निरोगी जीवनशैली आपले मनच नाही तर शरीर सुद्धा निरोगी ठेवण्यास उपयुक्त ठरते. खूप गंभीर आहे तो म्हणजे तरुण आणि तरुणामधील होणारा ब्रेन स्ट्रोक. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप सिरियस आणि इंटरेस्टिंग होणार आहे, परंतु कंडिशन अशी आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि हो, आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, लठ्ठपणामुळे रक्तदाब किंवा मधुमेहापेक्षा ब्रेन स्ट्रोक सारख्या गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. चला तर आपण त्याची लक्षणे आणि कारणे जाणून घेऊयात. याबद्दल थोड्या माहितीमुळे लोक बेफिकीरच राहतात. ब्रेन स्ट्रोकचा धोका हा केवळ वृद्ध लोकांनाच होतो असा विचार करणे ही खूप मोठी चूक आहे. आजकाल तरुणामध्ये सुद्धा पाहायला मिळतो. यामागचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपली बिघडणारी जीवनशैली, ज्याकडे लक्ष देणे खूप आवश्यक आहे. ब्रेन स्ट्रोक म्हणजे काय मित्रांनो, तर मेंदूतील एखादी शीर अचानक ब्लॉक होते किंवा फुटते, त्याला ब्रेन स्ट्रोक असे म्हणतात, ज्यामध्ये मेंदूचा रक्तपुरवठा थांबतो आणि त्याचा थेट मेंदूच्या कार्यप्रणालीवर परिणाम होतो. ही एक अतिशय धोकादायक परिस्थिती आहे. हा स्ट्रोक कोणत्याही वेळी येऊ शकतो, परंतु बहुतेक वेळी सकाळीच पाहायला मिळतो, कारण त्यावेळी रक्तदाब हा जास्त असतो. आपण आता पाहूयात की ब्रेन स्ट्रोकची प्रमुख लक्षणे काय काय आहेत. सगळ्यात पहिले लक्षण म्हणजे शरीराचा एखादा भाग हा अर्धांगवायू करणे. पुढचं म्हणजे पाहताना त्रास होतो आणि चेहरापट्टी बदलते. तिसरा म्हणजे उलट्या होणे आणि हात पाय सुन्न होणे. चौथा म्हणजे बोलण्यास त्रास होणे आणि चक्कर येणे. मित्रांनो, आता आपण पाहूयात की ब्रेन स्ट्रोक आणि ब्रेन हॅमरेज या दोन्हीमध्ये काय फरक आहे. ब्रेन स्ट्रोक आणि ब्रेन हॅमरेज ह्या दोन्हीही गोष्टी आपल्याला एकत्रच आहे असं वाटतं, परंतु हा एक गैरसमज आहे. ज्या रक्तवाहिन्या रक्ताचा पुरवठा कमी करतात तेव्हा त्याला आपण TPA म्हणजे इस्केमिक स्ट्रोक असे म्हणतात. वाहिनी बंद असेल तर त्याला इस्केमिक स्ट्रोक असे म्हणतात. जर शीर फाटली तर त्याला ब्रेन हॅमरेज असे म्हणतात. यामुळे मेंदूमध्ये रक्तस्राव खूप मोठ्या प्रमाणात होतो. आता या समस्या होऊ नयेत म्हणून आपण कुठल्या प्रकारची दक्षता घ्यायला पाहिजे ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ब्रेन स्ट्रोक होऊ न देणे हे सर्वस्वी आपल्याच हातात असते. आपल्या दैनंदिन जीवनशैलीत बदल घडवून आणणे आणि त्याला पूरक पोषक आहाराची जोड देण्यासोबत ब्रेन स्ट्रोकची शक्यता खूपच कमी होऊ शकते. कोलेस्ट्रॉल वाढवणारे चरबीयुक्त पदार्थ टाळावे, तसेच धूम्रपान सुद्धा टाळावे. टोमॅटोचा समावेश करावा. ॲरोबिक सारखे व्यायाम नियमित करावे. मानसिक त्रासावर नियंत्रण ठेवावे. तर मित्रांनो, हे होते ब्रेन हॅमरेज आणि ब्रेन स्ट्रोकची लक्षणे व त्यावरती उपाय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुमच्या प्रिय व्यक्तीला शेअर करायचा असेल तर तुम्ही शेअर करू शकता. आणि चॅनलला जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.